नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी साधी सोपी मराठमोळी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे शेवग्याच्या शेंगेची लपतपी ग्रेव्ही. चला तर मग शेवग्याच्या शेंगेची लपतपी ग्रेव्ही करण्यासाठी साहित्य काय काय आहे ते पाहूयात. पहिल्यांदा आपण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेणार असल्यामुळे इथे 4 शेवग्याच्या शेंगाचे तुकडे करून घेतलेले आहेत. पाव चमचा हळद आणि मीठ चवीनुसार. एका पॅनमध्ये पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालूयात. हळद आणि मीठ घालूया. हलवून घेऊया. शेंगा शिजण्यासाठी गॅसची आच मध्यम करून याच्यावर झाकण ठेवूया. शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला करूया. मसाल्यासाठी इथे मी 1 कप सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेतलेले आहेत. अर्धा कप खवललेले ओले खोबरे, 6 ते 7 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा भाजलेले जिरे, 1 चमचा भाजलेले तीळ, 1 चमचा भाजलेले धने, तेल, 2 मोठे टोमॅटो त्याची प्युरी करून घेतलेली आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, 1 टीस्पून मोहरी, चिमूटभर हिंग, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, 1 मोठा चमचा किचन किंग मसाला, मीठ चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट आणि 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला. भाजलेले खोबरे, धने, तीळ, जिरे, लसूण आणि खवलेले ओले खोबरे छान बारीक वाटून घेऊया. गरज वाटलीच तर थोडं पाणी वाटताना घालायचं आहे. 8 ते 9 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत. पॅनमध्ये मोठे 1.5 चमचे तेल घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की हिंग घालूया. कांदा घालूया. कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. टोमॅटोची प्युरी घालूया. आता ही प्युरी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत छान भाजून झालेली आहे. यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालूया. मसाला सुद्धा छान भाजून घेऊया. मसाला छान भाजून झाल्यानंतर बाकीचे मसाले घालूया. बेडगी मिरची पावडर, किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला घालून 1 मिनिटभर भाजून घेऊया. मसाले भाजून झालेले आहेत. याच्यामध्ये शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा पाण्यासहित घालूया. मिक्स करून घेऊया. मला जरा पाणी कमी वाटत होतं म्हणून आणखीन थोडंसं पाणी घालूया. मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट आणि मीठ घालूया. मीठ आपण शेवग्याच्या शेंगा शिजताना घातलं होतं म्हणून मीठ बघूनच घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया.
झाकण ठेवून गॅसच्या मंद आचेवर याला एक वाफ आणूया. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. शेवग्याच्या शेंगेची लपतपी ग्रेव्ही तयार झालेली आहे. शेवग्याच्या शेंगेची ही लपतपी ग्रेव्ही गरम गरम भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. बऱ्याच वेळी आपण शेवग्याच्या शेंगाचं कालवण करतो किंवा काही जण याची सुकी भाजीसुद्धा करतात, पण कधीतरी अशी शेवग्याच्या शेंगेची लपतपी ग्रेव्ही करायला काय हरकत आहे, होय ना? चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.